मी प्रथम तेल गरम केलेलं आहे. तेलामध्ये थोडंसं जिरं घातलं, हिंग घातलं, कांदा घातला, कढीपत्ता घातला, आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि सगळं आता जरा फ्राय करत आहे. एकजीव झाल्यानंतर मसाला कसा मिळून येतो. कांदा जरा लालसर झालेला आहे. हा टॅमॅटो चिरून ठेवला, हा मी ह्याच्यात घालत आहे आणि हा पण जरा कांद्याबरोबर एकजीव होईपर्यंत आपल्याला आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. टॅमॅटो घातलेला, कांदा आणि टॅमॅटो सगळं एकजीव झालेलं आहे. आता ह्याच्यात मी मसाले घालत आहे. थोडीशी हळद, धणे जिरे पूड, आपल्या आवडीनुसार मसाला, गोडा मसाला किंवा गरम मसाला आवडल्यास मी गरम मसालासुद्धा घालते. मी एका हातामध्ये कॅमेरा पकडत आहे, त्याच्यामुळे माझा व्हिडिओ इकडचा तिकडे तिकडचा तिकडे होत आहे. हे सर्व तेलात मसाल्यामध्ये हे मसाले सगळे फ्राय झालेले आहेत. आता हे जे आहे वाल, हे मी ह्याच्यात टाकून घेते. सर्व मिक्स करायचं.
थोडंसं मी गरम पाणी टाकत आहे, मसाले जळू नये म्हणून. इथे उकळत ठेवलं गरम पाणी, थोडंसं घालते म्हणजे मसाले जळणार नाही. आता मला जेवढं दाट जेवढं पातळ पाहिजे तेवढंच मी पाणी घालणार आहे. आणि झाकण लावून एक पंधरा मिनटं याला मी शिजू देणार आणि वरनं कोथिंबीर टाकून मग खायला सुरुवात करणार. कोथिंबीर घातली आणि मी एवढाच रस्सा ठेवलेला आहे, कुठल्याही प्रकारचं वाटण घातलेलं नाही आहे. खूप छान अशी डाळिंबेची उसळ झालेली आहे आणि ही भाकरी आणि मला चपातीबरोबर खायची आहे. चपाती होते भाकरीबरोबर खाणार, भाताबरोबर खायची असेल तर मी रस्सा बनवला असता, पण मला सुकीच छान वाटते. अशी आहे डाळिंब्याची उसळ.